सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी शुक्रवारी शासकीय विश्रामगृहात तालुक्यातील विविध शासकीय अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली. यावेळी विविध विभागांच्या कामकाजाचे स्वरूप समजावून घेत कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील विविध नागरी समस्या तातडीने सोडवण्यासाठी ठोस कृती आराखडा सादर करावा. आगाशिवनगर, पाटण कॉलनी, स्टेडियमसह अन्य ठिकाणी असलेल्या झोपडवासियांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अग्रक्रमाने मार्गी लावावा, असे निर्देश डॉक्टर अतुल भोसले यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिले. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वरमध्ये मुख्याधिकारी यांच्या संकल्पनेतून अभिनव उपक्रम राबवण्यात आला आहे. शहरात दोन ठिकाणी डिजिटल स्क्रीनद्वारे पर्यावरणाचे निर्देशांक व हवामानाची माहिती दिली जाणार आहे. जिल्ह्यातील हा पहिला प्रयोग असून या उपक्रमामुळे पर्यटकांना वातावरणातील बदलाची माहिती सहजरित्या मिळणार आहे, अशी माहिती मुख्याधिकारी योगेश पाटील यांनी दिली. सातारा जिल्ह्यातील फलटण येथील श्रीराम रथोत्सव व म्हसवड तालुका माण येथील सिद्धनाथ यात्रेसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सज्ज झाले असून जिल्ह्यातील विविध आगारातून एक्क्याण्णव जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. या जादा बसेसचा लाभ घ्यावा, असे आवाहन महामंडळातर्फे करण्यात आले आहे. वेणेगाव येथील ग्रामपंचायतीच्या माध्यमातून माझी वसुंधरा अभियान पाचमध्ये ग्रामस्थांनी सहभाग घेत माझी वसुंधरा अभियानांतर्गत एक झाड आईसाठी हा उपक्रम राबवण्याचा शुभारंभ नुकताच सातारा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सतीश बुद्धे यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी ग्रामविकास अधिकारी मनोहरराव आढाव यांनी दहा वृक्ष जाळ्या व झाडे लावून पद्मावती मंदिर परिसरात शुभारंभ केला. राज्य सरकारने एकीकडे प्लॅस्टिक वापरावर बंदी घातली असताना सातारा जिल्ह्यात पुन्हा प्लॅस्टिकचा मुक्त वापर सुरू झाला आहे. सर्वाधिक वापर फेरीवाल्यांकडून होत असून स्वीट मार्टपासून ते किरकोळ विक्रेते प्लॅस्टिक पिशव्यातूनच वस्तू देत आहेत. त्यामुळे कचऱ्यातून गायब झालेले प्लॅस्टिक पुन्हा दिसू लागले आहे. यामुळे प्लॅस्टिक बंदीचे काय झाले, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित होत आहे.
विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या कचाट्यात सापडलेल्या लाडकी बहीण योजनेची अर्ज छाननी प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. अर्जातील त्रुटी दूर करून ते पुन्हा सादर केल्यावरच लाडक्या बहिणींना डिसेंबरचा पुढील हप्ता मिळणार असल्याची माहिती सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली. जय पराजयाची चिंता सोडून सेवाभावी वृत्तीने कार्य करत राहणे हीच कर्तव्यनिष्ठ व्यक्तीची ओळख आहे. त्यामुळे एका पराभवाने खचून न जाता यापुढेही पूर्ण ताकदीने तिसरा पर्याय निर्मितीने पाटण मतदारसंघात पुढे येईन. सर्वसामान्य लोकांच्यात राहून लोकांची कामे करत राहणार आहे, असे अभिवचन हर्षद कदम यांनी दिले. हर्षद कदम यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे. बनवडी फाटा ते ग्रामपंचायत दरम्यान मुख्य रस्त्याची दुर्दशा झाली असून या रस्त्याच्या कामाला आताही मुहूर्त मिळणार का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. बनवडी ग्रामपंचायत असली तरी तेथे मोठ्या प्रमाणावर शहरीकरण झाले आहे. त्यामुळे या रस्त्यावर रहदारी असते. मात्र काही महिन्यापासून बनवडी फाटा ते ग्रामपंचायत दरम्यान मुख्य रस्त्याची मोठी दुरवस्था झाली असून वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत आहे. कृष्णा कॅनलच्या माध्यमातून तेरा हजार हेक्टर क्षेत्राला पाणी पुरवठा केला जातो. सातारा जिल्ह्यातील कराड तालुका, सांगली जिल्ह्यातील वाळवा, पलूस, तासगाव, मिरजमधील काही भागाला पाणीपुरवठा होतो. मात्र काही दिवसापासून कॅनलला पाणी सोडण्यात आले नसल्याने कॅनलच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या पिकांची वाढ खुंटली आहे. त्यामुळे त्यामुळे कृष्णा कॅनलला पाणी सोडावे अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतीला पाण्याची गरज आहे. कराड शेती उत्पन्न बाजार समिती यांच्या वतीने यावर्षी आयोजित करण्यात येत असलेले यशवंत कृषी प्रदर्शन दिनांक सहा डिसेंबर ते दहा डिसेंबर या कालावधीत होणार आहे. कृषी प्रदर्शनाचे या वर्षी हे एकोणीसावे वर्ष असून कृषी व औद्योगिक स्तरावरील कृषी मेळावा हा सहा डिसेंबरपासून सर्वांना पाहता व अनुभवता येणार आहे. प्रदर्शन तयारीसाठी मंडपाची उभारणी वेगात सुरू असून पहिल्यांदाच खांब नसलेल्या मंडपात हे प्रदर्शन भरणार आहे. मंडप उभारणीचा शुभारंभ रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या हस्ते झाला.